नमस्कार. मीराला भरपूर त्रास देणाऱ्या निरुपाला तिच्या सासूने म्हणजेच सत्याच्या आजीने चांगलंच खडसावलेलं असतं आणि असं म्हटलेलं असतं, निरुपा तुझी ना मस्ती खूपच वाढली आहे, लक्षात ठेव, मी तुला शेवटचं सांगते, जर तुला या घरात राहायचं असेल ना तर नीट गप गुमान राहा, नाहीतर मी तुला या घरातून धक्के मारून बाहेर काढीन आणि त्यानंतर तुला रस्त्यावर राहावं लागेल. त्यावर निरुपा म्हणत असते, सासूबाई असं का बोलताय तुम्ही आणि प्रत्येक वेळेला तुम्ही मला असं दबावात नका ना ठेवू. त्यावर आजी म्हणत असते, हे बघ, एकच गोष्ट लक्षात ठेव, ज्या ज्या वेळेला मी तुझ्या विरोधात बोलते ना त्या त्या वेळेला काही ना काही कारण असतं, कारण तू त्या त्या वेळेला चुकत असतेस. आजही तू मीराला नको तेवढं बोललीस, मीराची काहीही चूक नसताना, आणि तुला चांगलं माहिती आहे मीरा कधीच उलटून उत्तर देत नाही, त्याचाच तू गैरफायदा घेतेस. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, आजी जाऊ दे ना, सगळं आपण विसरून जाऊया. त्यावर आजी म्हणत असते, मीरा तुझ्या अशा वागण्यानेच या निरुपाला ना मस्ती चढली आहे आणि हिची मस्ती मला आज उतरवायची आहे. त्यावर लगेचच आता सुधाकर तिथे आलेले असतात. ते म्हणत असतात, काय गं आई, काय झालंय? त्यावर आता आजी म्हणत असते, हे बघ सुधा, एकच गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या या बायकोला कायमस्वरूपी तुला आता सोडावं लागेल, हिला आत्ताच्या आत्ता हाताला धरून घराबाहेर काढ, नकोय मला ती या घरामध्ये. त्यावर सुधाकर म्हणत असतात, अगं आई पण झालंय काय, निरुपावर एवढी का चिडली आहेस तू? त्यावर आजीने सांकेतिक भाषेमध्ये सुधाकरांना सगळं काही सांगितलेलं असतं आणि त्यानंतर सुधाकर म्हणत असतात, आई काही चुकत नाही तुझं, ही निरुपा अशीच आहे, हिला याच पद्धतीने जर शिक्षा केली ना तर एखाद्या वेळेस ती वठणीवर येईल, नाहीतर काही केल्या ती वठणीवर येऊच शकत नाही. अशातच आता थेट सुधाकर म्हणत असतात, आई मी हाताला धरून बाहेर काढण्यापेक्षा ना तूच काढ. आणि अशातच आता आजीने निरुपाचा हात धरलेला असतो आणि दरवाजापर्यंत तिला खेचत आणलेलं असतं. निरुपा म्हणत असते, सासूबाई असं नका वागू, कुठे जाऊ मी या वयामध्ये? त्यावर आजी म्हणत असते, जायचंय तिकडे जा, पण या घरात नको, कारण या घरात राहशील ना तर तू अजूनच काही ना काही वेगवेगळे कारनामे करत राहशील, सुनांना त्रास देत राहशील.
तुझ्या आवडत्या सुनाच्या मनात माझ्या या आवडत्या सुनेचं विष कालवशील. त्यावर आता थेट निरुपाला कळून चुकलेलं असतं, आत्ताच्या आत्ता जर मीराची माफी नाही मागितली तर आपलं काही खरं नाही. निरुपा लगेचच म्हणत असते, सासूबाई सासूबाई असं करू नका, हवं तर मी मीराची माफी मागते. त्यावर लगेचच मीरा म्हणत असते, बाईसाहेब माझी माफी का मागताय तुम्ही? त्यावर थेट निरुपा म्हणत असते, अगं ए मीरा प्लीज गप्प बस ना, काय ना मला या घरात राहायचं आहे आणि माझ्या सासूने जर फतवा काढला ना की मला इथे राहू द्यायचं नाही तर माझा नवरा बी काही बोलणार नाही, कारण तो तर त्याच्या आयशीचं सगळं ऐकतो ना. आणि अशातच आता थेट आजी म्हणत असते, हो का, म्हणजे माझा मुलगा माझं ऐकतोय तर तुझ्या पोटात दुखतं का? आणि अशातच आता थेट आजी म्हणत असते, आत्ताच्या आत्ता तू चालती पड, तू नकोयस मला माझ्या मुलाच्या घरात. आणि लगेचच आता थेट निरुपा म्हणत असते, सासूबाई विसरताय का तुम्ही, हे घर माझं आहे. त्यावर आता थेट सासू म्हणजेच आजी म्हणत असते, अगं तुझं आहे तुझं आहे खूप नाचवलंस तू, पण याच घरावर नको तेवढं कर्ज काढून ठेवलंयस, 17 लाख रुपये, त्यानंतर तुझ्या सुनेला 4-5 लाख रुपये ब्युटी पार्लरसाठी. अगं हे सगळं कर्ज ना माझी मीरा आणि माझा नातू सत्या फेडतोय, त्यांच्याच जीवावर जगतेस तू, त्यांचंच खातेस तू आणि तरीही त्यांच्यावरच उलटतेस तू, अशी कशी गं तू उलट्या काळजाची? त्यावर लगेचच आता थेट दाराबाहेर आजीने निरुपाला लकटलेलं असतं. निरुपा म्हणत असते, सासूबाई असं नका वागू, अहो असं जर वागलात ना तर काय होईल, लोक काय म्हणतील? त्यावर लगेचच आता सुधाकर म्हणत असतात, निरुपा काही म्हणणार नाहीत लोक, लोक फक्त आजच्या दिवस चर्चा करतील पण उद्यापासून थेट आपल्या रेग्युलर कामाला लागतील, तुला कोणी विचारणार देखील नाही. त्यावर निरुपा म्हणत असते, सासूबाई माफी मागते मी, खरंच मला माफ करा, चुकले मी. त्यावर आता थेट आजी म्हणत असते, माफी माझी नाही तर मीराची माग, आणि तीही हात जोडून बोल की मीरा मी चुकले आणि जर यापुढे असं काही वागले तर हाताला धरून बाहेर काढ. त्यावर निरुपा म्हणत असते, नाही चुकणार मी, यापुढे मीराला काही बोलणार सुद्धा नाही, मला कळून चुकलं आहे कोणाच्या विरोधात बोललं पाहिजे आणि कोणाच्या विरोधात नाही. त्यावर आजी म्हणत असतात, म्हणजे माजोरडापणा करतेस का तू? त्यावर निरुपा म्हणत असते, नाही सासूबाई नाही, मला काय बोलावं ना नेमकं तेच कळत नाहीये. अशातच आता थेट आपण पाहतोय तिथे सत्या आलेला असतो. सत्या म्हणत असतो, काय गं आजी, आज तू जरा भन्नाटच वागतेस, या निरुपाची चांगलीच जिरवणार असं काहीतरी दिसतंय. त्यावर आजी म्हणत असते, सत्या काय वाटतं तुला, तुझ्या या आयशीला घरात घ्यायचं की नाही? त्यावर सत्या म्हणत असतो, आजी आईस म्हणतेस तू हिला, आणि तेही माझी. अगं ही आईस नाही आहे. आई जर असती ना तर अशी वागली नसती. प्रत्येक वेळेला ती माझ्या विरोधातच वागते, तुला माहिती आहे ना? त्यावर लगेचच आपण पाहतोय थेट निरूपा म्हणत असते, सत्यजित राव अहो असं नका वागू, घ्या तुमच्या आईला घरात. आणि अशातच आता सत्यजित म्हणत असतो, वाह वाह निरूपा, आज तर चक्क तू मला पनवती न म्हणता सत्यजित राव म्हणालीस. त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, बोलणार नाही तर काय, तिची चांगलीच वाट लागली आहे ना, तिला आता घरात घ्यायचं नाही असं आम्ही ठरवलंय. आणि अशातच आता थेट निरूपा मीराच्या पायावर पडत म्हणत असते, बाई तू तरी आता यांना समजव, तूच या तुझ्या आजीचं मन वळवू शकते. आणि मगच मीरा म्हणत असते, आजी प्लीज ऐका ना माझं, अहो असं नका करू, मला अजिबात पटत नाही आहे. सासूबाई माझ्या पाया पडतील आणि मी त्यांना माफ करावं एवढी काय मी मोठी नाही आहे आणि असं कधीच घडू नये असं मला वाटतं. त्यावर लगेचच आपण पाहतोय ठरल्याप्रमाणे आता आजीने म्हटलेलं असतं, ठीक आहे चल मीरा, तू म्हणतेस म्हणून मी या निरूपाला एक वेळ माफ करते, पण यापुढे जर ही पुन्हा असं काही वागली ना तर मात्र मी कोणाचंच ऐकणार नाही आणि मग मी माझ्याच मनाचं करणार आणि मग या निरूपाला मी या घराबाहेर काय, वेळ आली तर अक्षरशः शहराबाहेर देखील टाकीन. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, होय सासूबाई, तुम्हाला काय करायचं ते करा, पण आत्ताच्या वेळेला मला माफ करा. आणि लगेचच आता थेट आजी म्हणत असते, जा जा आतमध्ये जा. आणि लगेचच निरूपा आतमध्ये पळत जाते. आणि अशातच आता मीराला आजी म्हणत असते, काळजी करू नको, तुझ्या मागे तुझी सासूबाई नसली तरी तुझी आजी सासू आहे आणि तुला खमकी आहे ती कोणालाही नडण्यासाठी. त्यावर सत्या म्हणत असतो, हो माझी आजी म्हातारी दिसत असली तरी डोक्याने अजूनही ती जमून आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या भागाबद्दल कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.